हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी अस्मी तुमचं स्वागत करते the daily diaries with अस्मीमध्ये. तर आज गणपती आहे आणि मग गणपतीची तयारीही तितकीच छान करायची होती मला, म्हणून मग सकाळी पटपट उठून पटपट तयार होऊन छान छान तयार झालो आम्ही सगळेच आणि आवरत होती. पण आज मिस्टरांनाही सुट्टी नव्हती, त्यामुळे मला एकटीलाच सगळं करायचं होतं. मुलींना पण बघायचं होतं, मोदक करायचे होते, घरचं जेवण, अशा खूप साऱ्या गोष्टी करायच्या होत्या. म्हणून सकाळी जरा लवकरच उठली होती आणि स्वतःचं आवरून घेतलं. मुलींना म्हटलं की थोडं नंतर आवरता येईल. आणि आज कृतिकालाही सुट्टी असल्यामुळे तीही घरी होती. म्हटलं आमच्या तिघींचा खूप गोंधळ गोंधळ करत आम्ही सगळ्या गोष्टी करत होतो. आणि सगळं आवरत असताना एक दहा अकरा वाजले होते आणि मिस्टरांचा फोन आला की त्यांना सुट्टी देत आहेत आणि ते येत आहेत. मग काय सगळेच खुश, ते आले. नंतर एक वाजता आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं, आवरलं. मग इकडे मी मोदक करायला घेतले होते, जे की मला बनवायचे होते उकडीचे मोदक, पण मला खूप वेळ तसा नाही भेटला आणि नाही मी बनवेनच गण गणपती आहेत तोपर्यंत, म्हणून मग मी तळणीचे मोदक बनवायला घेतले होते. त्याची आधीच तयारी मी करूनही ठेवली होती थोडीफार. आदल्या दिवशी लाईक खोबरं वगैरे आणलं होतं, सगळं सामान आणून ठेवलं होतं आणि करायला घेतलं होतं. गोड गोड मोदक म्हणजे काय असतं ना, हे गणपतीमध्ये जे गोड गोड मोदक आणि त्याचा सुगंध हा गणेशोत्सवाचा खरा आनंद असतो. आणि त्याचा सुगंध आला की प्रत्येक घरामध्ये त्याचा सुगंध असतो आणि सगळ्यांच्या घरी मोदक बनवले जातात. आणि तसंही आपल्या गणूला गण गणूला तसंही आपल्या गणूला मोदकच खूप आवडतात, हो ना. मग काय छान छान मोदक केले, सगळं आवरलं. आणि खरं तर आपण ह्या वर्षीपासून त्या वर्षी डायरेक्ट गणपती गणपतीसाठी मोदक बनवायला घेतो. आपण आधीमध्ये जास्त बनवत नाही, त्यामुळे मग आपल्या हाताला तेवढी सवयही नसते. आणि मग असं छान जमले की मग खूप छानही वाटतं त्यामध्ये, हो ना. तसं इकडे पुण्यामध्ये आमच्या घरी गणपती नसतो, गावी असतो, माझ्या सासरी असतो, माझ्या माहेरी पण असतो. पण मग इकडे पुण्यामध्ये करत नाही, कारण नाही करू शकत सगळीकडे गणपती आपण, म्हणून चालतो. पण आम्ही आमच्या इथे एक फ्रेंड आहे त्यांच्याकडे जातो गणपतीसाठी, किंवा गणपती आणायलाही जातो, त्यांचा गणपती विसर्जनासाठीही जातो, किंवा आपल्या सोसायटीचा गणपती असतो तिकडेही जातो. त्यामुळे छान वाटतं मग. आणि मग घरी पण आम्ही थोडीफार तयारी करतोच.
मला जमतायत.
आम्ही इकडे आवरत होतो तर खाली सोसायट्या ग सोसायटीच्या गणपतीचे सुद्धा ढोल ताशे वगैरे खूप जोरात वाजत होते आणि ते खूप छान वाटत होतं.
घाबरली का? घाबरली?
असं वाजत होत तेव्हा.
सकाळी सकाळी कृतिका माझ्यावर खूप चिडली होती. तिचं असं म्हणणं होतं की तू एकटीच तयार झाली, एवढी एकटीच छान छान साडी नेसली, मेकअप केली, मलाच तयार नाही केली, असं चालू होतं. मग म्हटलं ठीक आहे. मग आम्ही नंतर आमच्या एक ओळखीचे फ्रेंड्स होते त्यांच्या घरी गेलो होतो. त्यांच्या घरी गणपतीचं दर्शन घेतलं, थोडा वेळ बसलो, बोललो आणि खाली सोसायटीच्या मिरवणुकीसाठी गेलो. आणि तिथे अशी छान छोटी छोटी मुलं लेझिम खेळत होती, ती इतकी छान खेळत होती ना. त्यानंतर ढोल ताशा पथकही छोटंसं होतं, तिथेही चालू होतं. मग आम्ही मिरवणुकीतून जात होतो गणपतीसाठी.
गणपती आला होता खूप आधी, पण आम्हाला जायला थोडा लेट झाला होता, त्यामुळे आम्ही थोड्याशा अर्धीच मिरवणूक आम्हाला करायला पण भेटली होती तिथे.